नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. त्यामुळे भाऊच्या धक्क्यामध्ये आज आपल्यांना सर्व स्पर्धकांची वाट लागताना दिसणार आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच मध्ये पत्रकार परिषद होणार आहे, त्यामुळे सर्व स्पर्धकांची पोल खोल देखील होणार आहे. तर आपल्यांना आजच्या भाऊच्या धक्क्यावर पत्रकार परिषद घरामध्ये आलेले पाहायला मिळणार आहे. ते प्रत्येक सदस्याला प्रश्न विचारणार असून त्यांची चांगलीच वाट लावणार आहे. मित्रांनो, पत्रकार परिषदने अरबाज पटेल याला देखील झापलेलं आहे. अरबाज पटेल याची पत्रकार परिषदने विचारलेल्या प्रश्नांमुळे वाट लागली आहे. पत्रकार परिषद मधून एका सदस्याने अरबाजला विचारले की अरबाज, तुमचं आणि निक्कीचं नातं ह्या घरातून बाहेर गेल्यानंतर बदलणार की असेच राहणार? तुम्ही फक्त या शो साठी निक्की सोबत आहात का? असे प्रश्न विचारून अरबाजला चांगलंच झापलं आहे. तर निक्कीला सुद्धा पत्रकार परिषदने प्रश्न विचारले आहे. निक्की, तुम्हाला माहीत झालेलं आहे का अरबाज ह्या घराबाहेर जाणार आहे, त्यामुळे तुम्ही या घरामध्ये आपला दुसरा साथीदार बघत आहात, अभिजित सोबत तुम्ही तुमची मैत्री वाढवत आहात? या प्रश्नांवर निक्की काय उत्तर देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे आणि कोणत्या स्पर्धकाला या प्रश्नांमुळे कोणाला सामोरे जावे लागणार हे देखील पाहणे महत्वाचे ठरणार आहे. आजचा Bhaucha Dhakka हा खूपच धमाकेदार असणार आहे.